नमस्कार, मी अनिल धुपदाळे, दिव्य बेळगाव चंदगड लाईव्हमध्ये म्हणजे डी बी सी लाईव्हमध्ये मी आपले सर्वांचे स्वागत करत आहे. आज एका महत्त्वाच्या विषयावर थोडंसं बोलावेसं वाटते. विषय असा आहे की मोर्ले ते पारगड हा रस्ता किती दिवस किती दिवस म्हणण्यापेक्षा किती वर्ष हा रखडलेला आहे आणि या रखडलेल्या प्रश्नी पारगडचे आमचे रघुवीर शेलार मामा एक जवळजवळ ऐंशीव्या वर्षाकडे झुकलेले हे तरुण नेटाने हा प्रश्न मार्गी लावण्यासाठी प्रयत्न करत आहेत. रघुवीर शेलार हे अनेक उपोषण करून त्या उपोषणाच्या माध्यमातून पारगड आणि पारगड परिसरातील प्रश्नाची उकल केलेली आहे. त्यामुळे रघुवीर शेलार हे संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्याला माहीत आहेत. ते उपोषण करतात किंवा मागण्या ज्या करतात त्यामध्ये कोणत्याही प्रकारचा वैयक्तिक स्वार्थ त्यांचा नसतो. ते अत्यंत प्रामाणिकपणे आणि तळमळीने सामाजिक प्रश्नाची उकल करण्यासाठी ते सनदशीर मार्गाने जे महात्मा गांधीजीने आपल्याला मार्ग दाखवून दिला आहे त्या मार्गावरून संयम आणि धीराने अशा अनेक प्रश्न सोडवण्यासाठी ते नेहमीच सरसावलेले आपल्याला पाहायला मिळतात. आणि त्यांच्या त्या प्रश्नांमधून आपल्याला त्यांची समाजाबद्दल किंवा सामाजिक चळवळीबद्दल किंवा सामाजिक प्रश्नाबद्दल ज्या चळवळी ते उभा करतात त्याविषयी आपल्याला दिसून येते. रघुवीर शेलार यांनी हा पार्ले पारगड ते मोर्ले हा जो रस्त्याचा प्रश्न आहे तो बऱ्याच वर्षापासून धसास लावण्याचा प्रयत्न केला. हा रस्ता आता केवळ अगदी किरकोळ कामासाठी म्हणून रखडण्यात आलेला आहे. वन खाते आणि बांधकाम खाते यांचा जर समन्वय सुरुवातीलाच व्यवस्थितपणे झाला असता तर यावर तोडगा निघाला असता असे म्हटले तर वावगे ठरणार नाही. मात्र लालफितीत अडकलेल्या या प्रश्नाच्या कारभारामध्ये अनेक वेळा उपोषणे उपोषणाचा हत्यार रघुवीर शेलार यांनी उपसल्याचं आपण पाहिलं आहे. पारगड आणि पारगडच्या परिसरातील लोकांचं जगणं हे अत्यंत कष्टाचं आहे हे आपल्याला सर्वांना माहितीच आहे. वन खात्याच्या अखत्यारीत असलेला हा संपूर्ण परिसर म्हणजेच घनदाट अरण्य वर्ण वनाने व्यापलेला आहे. दऱ्याखोऱ्यांचा असा हा प्रदेश आणि या प्रदेशामध्ये राहणारे हे आमचे शिवकालीन वंशज, शिवाजी महाराजांचे वंशज. त्या काळामध्ये त्या शिवाजी महाराजांच्या दरबारामध्ये शूर आणि लढवय्ये असलेले वंशज अशी अनेक घराणी या पारगड आणि पारगडच्या परिसरामध्ये वास्तव्य करून आहे. आणि या सर्वांना चंदगडला येणे जाणे किंवा खाली जवळच असलेल्या कोकणामध्ये जाणे येणे यासाठी या मार्गाचा उपयोग होऊ शकतो असे त्यांचं म्हणणं आहे. मोर्ले पारगड हा रस्ता जर झाला तर खाली कोकणात म्हणजे सिंधुदुर्गातील दोडामार्ग, भेडशी किंवा कोनाळकट्टा आणखी जो परिसर आहे त्या परिसरात जाणे येण्यासाठी हा मार्ग जवळचा ठरणार आहे. पुन्हा घाट सेक्शन ज्याला म्हणजे घाटमाथा जो आहे तो यामध्ये फारसा नसल्यामुळे या मार्गातून सोयीस्कररित्या ये जा करता येऊ शकते, वेळ वाचू शकतो, त्रास वाचू शकतो. पुन्हा जाणे येणे व्यापाराच्या माध्यमातून खरेदी विक्रीसाठी जाणे येणे ह्या सर्व दृ दृष्टीतून हा रस्ता जवळचा ठरू शकतो. सध्या तिलारी घाटातून हा रस्ता जो आहे तो धोकादायक आणि अवघड असा आहे. त्यामुळे या प मार्गापेक्षा हा मार्ग म्हणजे पारगड मोर्ले हा मार्ग जवळचा ठरू शकतो आणि त्यासाठी हा रघुवीर शेलार यांचा आटापीठ आहे. काम अंतिम टप्प्यात आहे, मात्र ते संपवून हा रस्त्याला मुहूर्त सुरू होण्यासाठी कधी लागेल या विवंचनेत रघुवीर शेलार आहेत. रघुवीर शेलारला पारगडवासियांची मोठ्या प्रमाणात साथ आहे आणि त्यांच्यामुळेच हा मा प्रश्न मार्गी लागत आहे. रघुवीर शेलार आणि काही त्यांचे निवडक साथीदार यांनी या प्रश्नी विविध पातळीवर प्रयत्न जारी जारी ठेवलेले आहेत. मग अगदी जिल्हा परिषद पंचायत समिती कोकण विभाग असो किंवा कोल्हापूर विभागचे असो, यातून त्यांनी पाठपुरावा केलेला आहे. वेगवेगळ्या अधिकाऱ्यांचा त्यांनी समन्वय साधला आहे आणि वन खाते असो किंवा बांधकाम खाते असो, जिल्हाधिकारी असो, अगदी तहसीलदार असो किंवा स्थानिक प्रशासन असो, या सर्वांचा त्यांनी पाठपुरावा या प्रश्नी केलेला आहे. पाहूया त्यांना कितपर्यंत यश मिळते. बघूया त्यांनी एका अधिकाऱ्यांची घेतलेली मुलाखत, त्यांनी केलेली बातचीत ही आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर त्यांची काय बातचीत झाली पाहूया.
ते मोर्ले पारगड रस्त्याचं बघा ते प्रस्ताव होता. हा तर ते अ, ग्रामस्थ आले होते माझ्याकडे आणि ते हे आपले अ, मागे नाही का अर्ज दिला होता. हा तर तेच कुठल्या काय पोझिशन आहे म्हणून. हा. हम्म. हा. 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 हम्म. हा. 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 अच्छा अच्छा. अ, हा. अ, तेच मला. हा. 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 चालेल चालेल, मग साहेबांना ते आठवण करून अ, बघा म्हणजे पुढे पाठवायचा विषय, कारण मग ते इथे विचारणा क- करतात म्हणजे ग्रामस्थ. लक्ष. हा हा. हम्म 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 हम्म. Okay okay. Okay okay, चालेल, लक्षात राहू द्या तो विषय, कारण ते पण खूप मोठं ते रस्त्याचं भरपूर पेंडिंगच आहे ना विषय.
असं नाही हे घ्यायचं. होय, असंच.
हा हा, चालेल चालेल, सांगते मी तसं त्यांना.
घ्या.
हा. ओके, ठीक आहे. काल त्यांनी दिलं हे अ, डिव्हिजनला प्रस्ताव.
हं.
त्यांच्याकडं आचारसंहितेमुळे फंड नव्हतं, ते फंड त्यांचं भरणं बाकी होतं ना.
होय. होय.
त्यात आचारसंहिता संपल्यावर त्यांनी ते फंडिंग घेऊन ते भरले.
हां.
आणि ज्या अटी शर्ती होत्या त्यांची पण पूर्तता करून काल दिलंय डिव्हिजनला.
हां.
मग आता डिव्हिजन वरून जाईल ते एक.
डिलिव्हरी कोल्हापूरला जाणार ते आणि कोल्हापूरहून पुढे जाणार.
हा, वरती जाईल. हा हा, जाईल.
फंडिंग म्हणजे ह्याने भरलंय P W D.
P W D त्यांच्याकडनं
P W डीने भरले.
आता भरलंय ना ह्याच्यानं.
पेंडिंग होतं, आत्ता भरलंय हे आचारसंहिता झाली.
हो, आत्ता भरले ते. आचारसंहिता होती ना, आचारसंहिता म्हणजे त्यांनी भरलं नाही.
हा, त्यामुळे भरलं नव्हतं. त्यांच्याकडून काल जमा झाले फाईल आपल्याकडे.
बरं.
मग ते आता साहेब नाही थांबवणार तसं. <laughs>
<laughs>
पूर्तता तर झाली पाहिजे ना, जे तिथे वरती लागतात ना, त्या जर गोष्टी जर अपूर्णच असतील
होय की, होय.
नाही ना, बरोबर आहे.
तर ते मंजूरच होणार नाही ना.
हे हे काय झालं, हा तीन वर्ष आम्ही हे चव्हाण साहेब जे इंजिनियर होते ते म्हणाले आज चालू होणार, मग पुढच्या महिन्यात चालू होणार, तीन वर्ष घालवली.
आणि तो काही कॉमन विषय आहे ना रस्त्याचा. फॉलोअप हे करायला पाहिजे. हा. हम्म.
आणि शेवट आम्ही ग्रामस्थाने ते उपोषण ठरवलं आणि ते
हा.
ह्याचं पण तसं असंच झालं.
उपोषण ठरवलं म्हणून ते आता
हा हा.
ह्याचा पण डी एम ओ साहेब समाधान चव्हाण साहेब होते ना,
मार्गी लागलं. आता आता एवढाही काळ जाणार होता.
हम्म हम्म.
हां,
तेव्हा मोठं आंदोलन केलं. म्हणजे जवळजवळ सगळे पाच गाव म्हणजे सगळ्या गावातले दीडशे दोनशे लोक आणि म्हणजे पहिल्या दिवशी आणि कंटिन्यू किती तीन दिवस काय तीन दिवस ना
हम्म हम्म. हा.
चार दिवस.
चार दिवस चार दिवस उपोषण त्यांच्याकडे.
हा हा. तुमच्या फोनला काय झालंय बरं?
हाय, चालू आहे माझा फोन.
अच्छा. मी तुम्हाला मध्ये कॉल केले होते बरं. अ, रघुवीर शेलार ना?
होय होय.
नाही, हिस्ट्री बघते, ती येत नाहीये. तुम्ही उचलत नाहीत फोन माझा. आठवण गणपतीपासून पण केलेले, गणपतीच्या वेळेस पण केला होता.
ते फोन फोन काय आलं, सगळे फोन झाले डिलेट माझ्याकडचे आणि नावं बिवं होती सगळी हे झाली आणि परत नवीन नावं नावं ह्याच्यात आणि ते माझ्या लक्षात येत नाही फोन नंबर.
हा हा. हा हा हा.
ते नाव जर असलं, आता डायरीत आहे सगळं माझ्याकडं, नंबर माझ्याकडे डायरीत आहेत लिहिलेले.
मी कशासाठी केला होता, तुम्ही फॉलोअप घ्या म्हणजे ते वेळेत जाईल, वेळेत ते काम म्हणजे परत असं नको व्हायला की दिवाळी गेली आणि मग उन्हाळाच आला, मग मार्च फेब्रुवारी आला आणि त्या वेळेत ते काम नाही झालं असं.
होईल. होय, असं होऊ नये. होय.
हा हा.
आणि ते मग गेल्या वर्षी परत ते उपोषण झालं म्हणून आता हे मार्गी लागलं हे काम. नाहीतर एवढा एवढे चार महिने आता हे वर्ष जाणार होतं परत हे.
हम्म हम्म.
आता एक वेळ तयारी करा ना थोडी परत एकदा
हां होय, करूया.
एक हा
<laughs>
उपोषण भरपूर
थोडस हे करा म्हणजे कशाला
कर
झालं.
मग थोडस पटापट जाईल काम, म्हणजे साहेब पण
करूया म्हणताय, पटापट करूया मग.
नाही नाही आता हे पण होते ना प्रोसेस त्यांची,
फॉलो करतील.
होय,
आता झालंच तर मग काय होईल तसं ना.
अ, नाही नाही. अ, एक नाही नाही एक दोन चार लोक मिळून जरा जाऊन
पण जल्दी होईल.
साहेबांक
फक्त जरा साहेबांशी भेटून आलात ना की त्या आम्ही एवढे वर्षाच हे करतोय ते करतोय, काय हे करायची गरज नाही.
होय
पण मग जरा जास्त हे करतील
होय होय, म्हणजे लवकर जरा मार्गी लागेल.
लवकर मार्गी लागेल असं.
बरं, ठीक.
कारण ते काय मुद्दाम अडवून ठेवत नाही.
नाही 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 असतात.
पण त्यांच्याकडे पण वेगवेगळी कामं आलेली असतात.
होय होय होय, ऑडिट चालू आहे.
त्यांचे आता ऑडिट चालू आहे सगळं, हे काय काय चालूच असतं.
कारण काय, हे खूप वर्षाचं पेंडिंग काम आहे आणि हे काम राहिलं कुणामुळे मॅडम, हे आमच्या ह्या कॉन्ट्रॅक्टर होता की नाही, त्या कॉन्ट्रॅक्टरमुळे राहिलं.
हा हा. हम्म हम्म. हा हा.
ह्याचा कालावधी तीन वर्षाचा होता, अठरा महिन्याचा.
हम्म हम्म. हा
मग पहिल्या जे वर्षी चार महिने काम चाललं आणि दुसऱ्या वर्षी कॉन्ट्रॅक्टरने घाण केली कामात.
हा हा. हम्म हम्म हम्म.
आता एवढ्यात ते काम पूर्ण होणार होतं.
हम्म.
आणि आमच्या वरचा जो आमदार आहे त्यांनी तारांकित प्रश्न जर मांडला असता विधानसभेला तर आणि चालना मिळणार होती.
हा हा. हम्म हम्म.
त्यांनी काहीच करायला नाही आणि केलं ते सगळे ह्या खालच्या नेत्यांनी आणि कॉन्ट्रॅक्टरनी का म्हणावं असं काम करायला नाही, त्यामुळे काम थांबलं.
हा हा. हम्म. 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 नाही, तो रस्ता गरजेचा आहे, कारण ते कसं आहे, ते रस्ताच नाहीये ना ते.
रस्ता नाही दुसरा आणि घाट सेक्शन आहे, तुम्ही बघितला आहे.
नाही नाही, खूप चांगला रस्ता आहे झाला तर ना.
आणि जिथून रस्ते आहेत तिथे डबल डबल.
हा रस्ता एवढा आता आता ह्या वर्षी हा डेंजर एवढा रस्ता आहे ना.
हा असू द्या, ठेवा इथे. ठेवा ठेवा.
ह्या वर्षी तिलारी डेंजर होणार नाही एवढी की ह्या वर्षी बराच कोसळणार आता पुढच्या पावसात.
काय?
तिलारी तिलारी घाट बऱ्यापैकी हे झालेलं आहे म्हणजे आता
हा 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 हा.
आणि तो काय तो घाट मॅडम मॅडम काय आहे, तो आपल्या प प प्रोजेक्टसाठी तो रस्ता त्यांनी केला आहे.
ते
हा हा.
त्याला इन्शुरन्स नाही आहे त्या रोडला.
हम्म हम्म हम्म.
आणि ते गाड्या जर सोडल्या,
ऍक्सिडेंट भरपूर होतात तिथे.
खूप आहे परवा पण बस एक पडले.
हां, त्यांनी आपल्या जबाबदारीवर गाड्या सोडल्या तरी नशीब ती ब बस गाडी कुठे उलटली नाही आतापर्यंत.
हम्म
ती माऊलीची कृपा म्हणायची त्या कोदळाच्या.
हम्म. हा हा. हम्म.
बाकी वाहनं खूप पडली.
हो, पूर्ण त्यांचा हेच होतो.
आणि महिना एक महिन्याला महिन्याला पंधरा दिवसाला काही ना काही आहेच.
हा हा हा.
आता अगदी अगदी तुटला आहे रस्ता तो. आणि ह्या रस्त्या ह्या लोकांची मागणी आहे की तिकडून गाड्या चालू करा म्हणून.
हम्म.
मग कलेक्टरनं अडती केली.